भोगीच्या दिवशी चुकूनही करू नका या दोन भाज्या व त्यासोबतच करा लवंग व तिळाचे उपाय. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, भोगीच्या दिवशी चुकूनही करू नका या भाज्या, नाहीतर आयुष्यभर भोग भोगावे लागतील. आणि त्यासोबतच 3 लवंग आणि तिळाचा हा उपाय देखील सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. भोगीच्या दिवशी केस धुवायला जेवढं महत्त्व आहे तेवढंच महत्त्व आपण काय खातो त्याला देखील आहे. म्हणून भोगीच्या दिवशी कोणती भाजी खाणं टाळायचं आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत व यासोबतच कोणत्या भाज्या बनवायच्या आहेत हे देखील पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भोगी हा सण वर्षातून एकदाच येणारा असतो, त्यामुळे हा खूप आनंदाचा क्षण असतो. भोगी या शब्दाचा अर्थ भोग असा देखील होतो. भोग म्हणजे आपण देवाला जो नैवेद्य अर्पण करतो त्याला देखील भोग म्हणतात. या दिवशी आपण इंद्रदेवाला प्रार्थना करतो आणि वर्षानुवर्षे पाऊस पडावा आणि आपली शेती सदा हिरवळ राहावी. हिवाळ्यामध्ये सर्वच प्रकारच्या भाजीपाला सहज उपलब्ध होतो. भोगीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून अभ्यंग स्नान करायचं आहे. या दिवशी अभ्यंग स्नानामध्ये तिळाचं उटणं वापरायचं आहे. जर काहींना उटणं नाही उपलब्ध झालं त्यांनी अंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ घातली तरी चालते. स्वयंपाक करताना आपण वांग, गाजर, वटाणा, फ्लावर, कांद्याची पात, हरभऱ्याचे वटाणे असे सर्व भाज्या मिक्स बनवतो. यासोबतच पांढरी तीळ टाकणे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. हे मिक्स भाज्या खाणे शरीरासाठी खूप पौष्टिक असतं. या दिवशी कोणाशीही भांडू नका किंवा वादविवाद करू नका, कोणाला अपशब्द बोलू नका. नखे कापणे किंवा केस कापणेही देखील या दिवशी टाळायचं आहे. भोगीच्या दिवशी मसुरीची डाळीचे वरण करणं टाळायचं आहे किंवा मसुरीची डाळ ही मिक्स भाजीमध्ये देखील वापरायची नाही व यासोबतच सोयाबीनची भाजी देखील या दिवशी बनवायची नाही. या दोन्ही भाज्या भोगीच्या आदल्या दिवसापासून वर्ज्य करायच्या आहेत व या दिवशी 3 लवंग आणि तिळाचे हे उपाय केल्याने आपल्या आयुष्यातील भोग संपतील. तर हे कसं करायचं मी तुम्हाला सांगणारच आहे. 2 पणत्या घ्यायच्या आहेत व दोघांमध्ये वात टाकून गाईचे शुद्ध तूप टाकायचे आहेत. त्या पेटवून घ्यायच्या आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याजवळ ठेवायच्या आहेत. एका दिव्यामध्ये 3 लवंग आणि दुसऱ्या दिव्यामध्ये तीळ टाकायचं आहे. हे सायंकाळी 6 वाजेनंतर लावायचं आहे. असं केल्याने आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि लक्ष्मी प्रवेश करते. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.